आपलं हॉटेल भाग्यश्री आज आपण शनिवार आहे, बंद होतो म्हणलेला आहे, कारण की आपण ते इना इमानाची घटना झाल्यामुळे आज बंद ठेवतो मी त्यासाठी. तर ही दोन आरोपी सापडले आपल्याला आज. ह्यांनी आज अजून तसंच केलं, आपली तोडफोड. माग जाऊ आज आज आपली तोडफोड रिटर्न केलेले, आज रिटर्न तोडफोड माझी मी कष्टातून उभा करतोय आणि ही रोजच येऊन असंच तरच चालू आहे. ज्या दिवशी हॉटेल बंद आहे मुद्दाम येतात, माझं हॉटेल बंद करून मला इथून पळवायची कोशिश चालू आहे. आणि वरनं बायकोला शिवाय द्यायला लागलेत आमच्याही, आणि वरनं दमदाटी आहे, खलास करीन तुला, मारून टाकीन. आज मी इथं नव्हतो म्हणून वाचलो, नाहीतरी मलाच मारायला आलती. म्हणजे माझ्यावर अत्याचार चालूच आहे. म्हणजे कुणी याच्यावर प्रशासन बी चांगले कडक कारवाई करा म्हणून हे अशी सुखी झाल्यात. आज किती नुकसान केली या इकडे जाऊ तुम्ही, इकडे बघा. हो का, हे बॅनर अजून पूर्ण करून हे भितडावरचं बॅनर पूर्ण इकडं आण रे, इकडं आण, इकडं आण, इकडं आण. हे पूर्ण बॅनर फाडून टाकले जात. हे पूर्ण बॅनर मी रोज कष्टानं उभा करतोय. हो का, हे पूर्ण आज अजून हे कशी नुकसान आहे माझी. माझा प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे आणि आपल्या भाऊ बेकाला एवढंच म्हणणं आहे, असल्यावर कर कठोर कारवाई करायला हवा. कारण की रोजच असा त्रास चालू झालेला आम्हाला, कारण की मी करून खातो म्हणून त्रास चालू झालेला आणि वरनं धमकी द्यायला लागला, तुला खलासच करतो इथून गेल्यावर. धन्यवाद. हॉटेल भाग्यश्री.